कोल्हापुरातून लोकसभा निवडणुकीचा युतीचा शुभारंभ होणार आहे. करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन या सभेला सुरुवात होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह युतीचे दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सभेची तपोवन मैदानावर कशा पद्धतीनं तयारी सुरू झाली आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
लोकसभा निवडणुकीसाठी युतीचा प्रचार शुभारंभ आहे तो कोल्हापुरातून होणार आहे. करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन या तपोवन मैदानावरून युतीची पहिली सभा आहे ती होणार आहे. महाराष्ट्रातील पहिली सभा कोल्हापुरातून होणार आहे आणि त्याचीच तयारी या ठिकाणी चालू आहे. तयारी जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि दोन ते तीन लाख नागरिक या ठिकाणी उपस्थित राहतील असा युतीच्या नेत्यांचा अंदाज आहे आणि त्याचमुळे गांधी मैदानाऐवजी आता तपोवन मैदानावरती ही सगळी सभा घेण्याचा ते ठरलेलं आहे आणि त्याची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. खूप मोठं मैदान आहे आणि या सभेसाठी सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे नागरिक येणार आहेत. साधारण उद्या दुपारी तीन वाजता उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येतील आणि त्याच्यानंतर काही वेळात ते कार्यकर्त्यांशी संपर्क साधतील, संवाद साधतील आणि त्याच्यानंतर सहा वाजता करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन सात वाजता या व्यासपीठावरती हे दोन्ही दिग्गज नेते येत येतील. पाच वाजता येते या सभेला सुरुवात होईल. महत्त्वाच्या नेत्यांची या ठिकाणी भाषणं होतील आणि सग सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार असल्याची माहिती मिळते. युतीचे, सेनेचे आणि भाजपचे दोन्ही पक्षाचे दिग्गज नेते आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे सुधीर मुनगंटीवार असू देत किंवा पंकजाताई मुंडे असू दे, त्याचबरोबर सुभाष देसाई असतील, हे सगळे नेते या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणार आहेत, नागरिकांना संबोधित करणार आहेत. युतीच्या महाराष्ट्रात चाळीसच्या वरती लोकसभाच्या जागा आहेत ते निवडून आणण्याचं ध्येय युतीने ठेवलेलं आहे आणि त्याचीच संपूर्ण तयारी या ठिकाणी करत आहेत आणि त्याची पहिली सभा ही या कोल्हापुरातून होणार आहे. कॅमेरामॅन सुनील काटकरसह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.